कलावंत जगला तर कला टिकेल, लोककलावंतांना राजाश्रय मिळावा. कोणत्याही राष्ट्राचा सांस्कृतिक इतिहास पुढील पिढीला विविध कलेमार्फत पोहोचवून सुसंस्कृत समाज घडवण्याचे काम विविध प्रतिभावान प्रगल्भ साहित्य कलाकार करीत असतो. त्यासाठी कलाकार जर जगला तर कला टिकेल, म्हणून कलेला राजाश्रय मिळाला पाहिजे, असे मत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे 18 जुलै रोजी आयोजित राज्यस्तरीय लोककलावंत धरणे आंदोलन प्रसंगी आयोजित सभेस संबोधित करताना राज्य समन्वयक युवा लोकशाहीर प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी केले. राज्यव्यापी असलेल्या लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्य या लोककलावंत संघटनेच्या वतीने अध्यक्ष शाहीर सुभाष गोरे यांच्या नेतृत्वात आयोजित राज्यस्तरीय एकदिवसीय लोककलावंतांच्या न्याय हक्क मागणी धरणे आंदोलन सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे आयोजित करण्यात आले होते. सदर आंदोलनास राज्यभरातून लोककलावंत प्रबोधन परिषद पदाधिकारी यांच्यासह हजारोंच्या संख्येने विविध लोककला सादर करणारे कलाकार, वादक, महिला उपस्थित होत्या. सांगोला येथील महात्मा फुले चौकातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून विविध लोककला सादर करणारे कलावंत यांनी पोशाख व वाद्यसंगीतसह संपूर्ण सांगोला शहरातून सर्व महामानवाच्या पुतळ्यास हार अर्पण करून रॅली काढली. तहसील चौक सांगोला येथे आयोजित सभेस लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष तथा आयोजक शाहीर सुभाष गोरे यांच्यासह संस्थापक सचिव बालासाहेब मालुसकर पुणे, शाहीर कवी नंद गायकवाड वाशिम, शाहीर रंगराव पाटील कोल्हापूर, शाहीर आंबी बीड, शाहीर नानाभाऊ परिहार जालना, शाहीर देवानंद माली सातारा, शाहीर मीरा दलवी पुणे, शाहीर मधुकर तायडे अकोला यांच्यासह लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्याचे राज्य समन्वयक तथा कोषाध्यक्ष युवा शाहीर प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी लोककलावंतांच्या व्यथा, कथा, जीवन संघर्ष, समस्यांची मान्य करून न्याय हक्काच्या विविध मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रभावी मनोगत व्यक्त केलं. सभेच्या दरम्यान उपस्थित लोककलावंत यांनी आपले वाद्यसंगीतसह लोककला सादरीकरण करून कलावंत म्हणून अस्तित्व सिद्ध केलं. सभेनंतर सांगोला तहसीलदार यांनी विविध न्याय हक्क मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले. कलावंतांच्या प्रचंड घोषणा व वाद्यसंगीत गायन यामुळे संपूर्ण सांगोला शहर दणाणून गेले होते. आंदोलनास राज्यातील विविध पक्ष, संघटना, संस्था यांनी जाहीर पाठिंबा दिला. आंदोलनास प्रचंड संख्येने लोककलावंत व सर्वसामान्य जनता उपस्थित होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
या ठिकाणी सादर करतोय गोंधळ भवानीचा, गोंधळ त्या जगदंबेचा.
आता जे काही शायरांनी सांगितलं, आंबी शायरांनी, की कलाकारांच्या व्यथा मान्य कराव्या आणि त्यासाठीच या ठिकाणी त्या जगदंबेला, त्या आदिशक्ती भवानी मातेला विनवणी करतोय. अगं अंबाबाई तू गयेना, अगं अंबाबाई तू गयेना, माझे आई तू गयेना, हाक लेकरांची ऐकून घेना. अंबाबाई तू गयेना, माझे आई तू गयेना, हाक कलाकारांची ऐकून घेना. अंबाबाई लाड लाड येना, व्यथा आमची ऐकून या घे. अंबाबाई लाड लाड येना, व्यथा आमची ऐकून या घेना.
अंबाबाई लाड लाडीना, आका आमची कलाकार घेना. अंबाबाई लाड लाडीना, आका आमची ऐकून घेना.
ए अंबाबाई तू गयेना, माझे आई तू गयेना, अंबाबाई तू गयेना, माझे आई तू गयेना, व्यथा आमची ऐकून घेना. अगे अंबाबाई लाड लाड येना, ही व्यथा आमची ऐकून या घेना. आज अंबाबाई लाड लाड येना, व्यथा आमची जाणून या घेना.
अंबाबाई लाड लाडीना, व्यथा आमची ऐकून घेना. अंबाबाई लाड लाडीना, व्यथा आमची ऐकून घेना.
आणि म्हणून त्या सरकारला सुबुद्धी द्यावी त्या जगदंबेनं या कलाकारांच्यासाठी, आणि म्हणून ही विनवणी चालू आहे. आपण सारे कलाकार आज असंख्य संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. कलाकार कधी थकणार नाही, कधी झुकणार नाही.